कारण हे की अशा हत्यारांना जात, धर्म, पंथ असं काहीच नसतं, कारण कुठलीही जात, कुठलाही धर्म अशा पद्धतीची क्रूरता शिकत नाही. त्यामुळे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या भावनेतनं आपल्याला या प्रकरणाकडे बघण्याची गरज आहे. त्यामुळे आपण माणूस म्हणून सगळ्यांनी या प्रकरणासाठी, या आरोपींना शिक्षा होण्यासाठी देशमुख कुटुंबियांच्या पाठीमागे माणुसकीच्या नात्यानं उभं राहण्याची गरज आहे, ना की कुठला समाज म्हणून. मित्रांनो, मला या सरकारला विचारायचंय, परभणीमध्ये ज्यावेळेस आमचा दलित बंधू सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, त्याच्या मातेनं त्याचं नाव सोमनाथ ठेवलं. सोमनाथ. मला सरकारला विचारायचंय, सोमनाथ म्हणजे महादेवाचं रूप, मग सोमनाथ हा हिंदू, मग सरकार जर हिंदुत्ववादी विचाराचा हिंदू, तर मायबाप हो, अजून आपल्याला काय पुरावा पाहिजे? त्याचं नाव सोमनाथ ठेवलं होतं. आता मला सांगायचंय, अक्षरशः ज्यावेळेस विराज वैभवी ताई दिदी नीटचं मेडिकलचं डॉक्टर होण्याचं त्यांना अभ्यास करायचा आहे, ज्या वयामध्ये शिक्षण घ्यायचंय, त्या दारोदारी न्यायाची भीक मागण्या. मित्रांनो, हे का घडलं? कारण सुरुवातीच्या काळामध्ये सरकारची भूमिका अतिशय संदिग्ध होती आणि त्यामुळे हा उद्रेक जो आहे ना, आणि या लहान लहान मुलांना या छत्रपती शिवाजी महाराज रस्तो रस्ती गावगाव स्वतःच्या न्यायासाठी जनतेचं खूप मोठं अपयश आहे. सरकारला जर तुमची व्यवस्था जर या भविष्यात काय होईल हे मी तुम्हाला आज सांगतो. जुन्या हिंदी पिक्चर मध्ये तुम्हाला हिरो असायचा लहानपणी एक त्याच्या वडिलांचा खून करायचा.
छोटासा मुलगा असायचा, कारण तो छोटा असायचा, परंतु ज्यावेळेस तो मोठा होतो आणि ज्यावेळेस त्याच्यात ताकद येते, तो अशा आरोपींना, अशा गुन्हेगारांना स्वतः तो गोळ्या घालतो. जो आहे, जर सरकारने जर न्याय नाही दिला तर या महाराष्ट्राच्या जनतेला भविष्यामध्ये अशा घटना सुद्धा या ठिकाणी घडल्याशिवाय राहणार नाही. वेळीच जागरूक होणं गरजेचं आहे. आपण सगळेजण या ठिकाणी राजकारण बाजूला सोडून या मंचावर माणुसकी हा धर्म जपण्यासाठी आपण, मला फक्त एवढंच म्हणायचंय, असं होऊ नये की आणि आंदोलन करणारे पण सरकारमधलेच, असं होऊ नये. तुमचं आमचं जाऊ द्या, सोबत तो खूप मोठा अन्याय घडेल, नाहीतर असं होईल आम्ही आरोपींना फासावर लटकवतोय तर तो खूप जास्त आहे आणि काही दिवसानंतर जरा नॅचरली सगळ्या गोष्टी जशा पाहिजे तशा करू नये हे सरकारला मी या ठिकाणी सांग होईल की आम्ही हे करतोय ते करतो. काजी कलीमुल्लांनी आपण खूप शेर सांगितले, मला पण एक की उम्रभर गालिब आईना साफ करते रहा, उम्रभर गालिब, लेकिन पता चला धूल तो चेहरे पर ही थी, चेहरे पर ही थी. त्यामुळे या ठिकाणी सरकारच्या बद्दल सगळे पॅरामीटर्स मॅच होतात. सरकार तुमच्या ताब्यात आहेत, तुम्ही आता नाटकं करा. आणि राहिला विषय आम्हाला राजकारणाचं घेणं नाही आणि कुणी अजिबात कारण या ठिकाणी आपण, परंतु जर देशमुख कुटुंबियाची हत्या घडेल आणि लक्षात ठेवा या नागरिकांनी, आज देशमुख कुटुंब उद्या कोणीही असू शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे मागे उभं राहण्याची गरज आहे. मी या ठिकाणी आवाहन करतो, फाशीची शिक्षा व्यतिरिक्त सरकारने पडू नये, हा कोर्टामध्ये चालवण्यात यावा. या खटल्याचा निकाल लावून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा.
या ठिकाणी यांच्या वर्षश्राद्धाच्या आतमध्ये या सगळ्यांना फाशीवर लटकाव. आणि यासाठी नुसतं हेच नाही, जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे सगळ्या टीम मधले आहेत ते सगळे डायरेक्टरचे ज्यांची माणुसकी जीवन अशा पद्धतीची इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले पाहिजे. वकील जे आरोपी आणि मांडतात त्या ठिकाणचे सगळे सरकार ज्यांची माणुसकी जिवंत आहे विचार करणार आहेत असे सरकारी वकील त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि नंबर 3, त्या ठिकाणी ज्या जज समोर हा खटला चालेल तो जज सुद्धा वेळ आली हे पण चुकीचं आहे, परंतु तो जज सुद्धा निष्पक्षपाती. सगळ्या गोष्टी या सरकारने जर केल्या तरच या कुटुंब झाल्याशिवाय राहणार नाही. मी एका साखर कारखान्याचा चेअरमन आहे. असंख्य वंजारी बांधव दररोज दिवस रात्र घाम वाजता उठतात, ऊस तोडीला जातात, ऊस खाली करून स्वतःच्या सांगायचंय की कुणा एका माणसाच्या कृत्यामुळे कुठलाही गोर आपली जात नाही, परंतु आपल्याला एकच गोष्ट म्हणायची आहे, जर काही पण मला काही त्याच्याबद्दल जास्त हे नाही, परंतु जर हे जे पण असतील ते माजतील या महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे नसलं तरी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्रामध्ये ही काही अराजकता चालली आहे तर ती अराजकता सरकारने संपवली पाहिजे. माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण शब्द दिलेला आहे, आपल्या शब्दावर सगळेजण खूप अपेक्षा ठेवून आहोत. आपण निष्पक्षपातीप्रमाणे घालून डेली मॉनिटरिंग करून या सगळ्या प्रकरणाशी आपण तडाशी जाल पोलीस प्रशासनामध्ये आणि आपल्या तो विश्वास पुन्हा एकदा आपण प्रस्थापित करताल अशी नाथ चरणी मी प्रार्थना करतो. आणि
धन्यवाद सचिन भैया. आपण जर एवढी जात जात करत बसलो तर प्रत्येक एक वेगळा तालुका आणि राजकारणाबद्दल आपण बोललो तर राजकारणात काही लोक तोटा होतील म्हणून राजकारण मध्ये फायदा, मात्र या सर्वात महत्वाची भूमिका ठरते नागरिकांची.
सामान्य माणसाचे जे परिवर्तन करण्याची आणि न्याय मिळवून देण्याची सामान्य माणसातच आहे. त्यामुळं हा जो काही आक्रोश मोर्चा आहे, जातीचा, कुठल्या पंथांचा आणि हा सर्वसामान्यांचा आहे. याचे आयोजक तुम्ही, आम्ही सर्व नाहीये. त्यामुळं हा जो काही आक्रोश आहे हा अन्यायाच्या विरोधातला आहे. या सन्माननीय माजी मंत्री अनिलजी पटेल साहेब यांना निवेदन मध्ये या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावं.
आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने जमलेले सन्मान्य आणि पैठणच्या या नाथांच्या आणि पुनीत झालेल्या भूमीमध्ये ज्ञानेश्वर आशीर्वादाने आपल्या आहे. वारकरी समाजाने शांततेचा, परंतु भुमरेने सांगितलं, justice deny, justice delay, justice deny. काही साहब और कुछ तो होने वाला है. म्हातारी मेले पण काळ सोकवणार आहे. तुम्हाला सगळ्याला आहे जे महाराष्ट्रात आणि इतर सुद्धा ठिकाणी घडू शकतं याचं काय आता आमच्या चेअरमनने सांगितलं. मग ते परळीची राख असो, हे सगळे इतके बलवान झालेले आहे पैशाने, त्यामुळं ते तिथं घडलं, भीती सगळ्याला आहे आणि प्रशासन काहीच करत नाही. दिवसा ढवळ पाचोडला त्याच्या अंगठ्या काढून घेतल्या. पोलिसांची होत असेल आणि पोलीस तरी काय, पोलिसाकडून न्याय तुम्हाला मिळू शकतो? कोणी लाठ काय झालं त्याचा निर्णय मिळाले, त्याच्यावरचे गुन्हे परत घेण्यात आले. जरांगे पाटील साहेब, ह्या सगळ्या गोष्टीला त्या आहेत. आणि त्यामुळं सोमनाथ सूर्यवंशी असेल, ते माणसाला इतकं मारलं जातं आणि परत खोट का त्याच्या आंदोलनात पकडला जातो आणि तो लगेच मरतो का? आणि बीडमध्ये तेच झालंय. देशमुख हा भ्याड हल्ला खंडणीच्या ज्यांना मारलं होतं त्याच्यासाठी एका दलित कार्यकर्त्याला घेऊन गेले होते तोंड म्हणण्यासाठी म्हणून अशा पद्धतीने निर्घृण हल्ला केला. जिल्ह्याच्या पक्षाचे असो, विरोधी पक्षाचे असो, सगळ्यांनी हा विषय जर सगळ्याकडे सुरू झाली. यापूर्वी राजकारण राजकारणासाठी होत असेल, मतदानाच्या वेळेस जर तर ती गोष्ट आता सर्व आश्चर्याने वाटणार. त्याला आजकाल जे आणि एक जण मला आठवलंय, मला कोणतरी सांगितलंय तर बीड मध्येच एक पिक्चर काढणार आहे, बीड फ्रॉम बिहार, हे टायटल राहील त्याचं. आणि असं लोकांना शिकवलं ते सुद्धा लोक वारकऱ्यांची विसरलो असेल तर. आणि मला खात्री आहे एक मुखाने कोणी कुठच्या समाजाचं प्रार्थना करतो देशमुख परिवार आणि त्यामध्ये आम्ही त्या सहभागी आहोत.
धन्यवाद. या धस साहेब यांचं देखील आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी आमदार सुरेश अण्णा धस.
च्या निमित्तानं करण्यासाठी मी यांना विनंती करतो की आपण आपलं मन संताप व्यक्त करण्यासाठी सन्माननीय आणि आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करतील मंचावरती.
धन्यवाद सर. पण असा हा माईक कधी अशा दोन माणसांना शकत नाही. हा जन लोक निघून जाणार नाही. एक सर्वसामान्य ज्यावेळेस मी त्यावेळेस त्याच्यामध्ये माझा बाप दिसतो. व्हिडिओ बघतोय तो.
सूर्यवंशी मला आंदोलक नाही दिसत, माझा मुलगा दिसतो माझा म्हणून हे माईक 250 किलोमीटरहून परभणीमध्ये मी साक्षीदार आहे. गोष्ट इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट यांनी एक गोष्ट बोलून दाखवली. आपण बोकाला बोलत आहोत. त्या गृहमंत्र्याचं नाव समोर, गृहमंत्री जबाबदार. महाराष्ट्राला परंपरा आहे. गोपाल वर्माला विलासरावांनी सोबत घेत रेल्वेचा ऍक्सिडेंट झाला, रेल्वे सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर जखमा होत्या. मी रेकॉर्ड सांगतो. मग हे सर्वसामान्य माणसासाठी हा मोर्चा काढला ना सरकारच्या विरोधानं, जिवंत माणसाचा काढलेला होते ते जगत राहतील. वेळ पुरोगामी महाराष्ट्रामध्ये समोर आलं पाहिजे. नाव घेतलं जातं जे कॉन्स्टेबलच्या खिशातले पैसे ज्या बीडच्या कमिशनर, त्याच बीडच्या कमिशनर ऑफिस पोलीस कॉन्स्टेबलनं आज सर्वांनी केलेली आहे. इथं जात सुरक्षितता मुद्दा आहे, त्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेला आहोत. आज रस्त्यावर नाही उतरलो, न्याय मिळवून दिले तर.
सेन घातल्याशिवाय राहणार नाही. नजरेमध्ये पडू नये. या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे, राहणं गरजेचं आहे. आणि आमची ज्या पोलीस प्रशासनावर आम्ही अवलंबून वाल्मिक कराड यांना 21 दिवसापर्यंत पोलीस प्रशासन भारताकडे सर्व प्रकारच्या सीडी बीडी जेवढ्या तेवढ्या 21व्या दिवशी ला शोधून काढलं, म्हणजे सापडलं नाही, पण मध्ये शोधून काढलं. वाल्मिक कराडची एक तक्रार घ्या तर आमच्या उपकार होतील. आणि जो मुद्दा लावलेला आहे त्या नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यानं, प्रत्येक गाव आमच्या गावाचा, आम्हाला आमच्या गावाचा, आमच्या तालुक्याचा, आमच्या जिल्ह्याचा परळी करायचा.